हॅलो गाईज, मी आले आहे अस्मिताच्या कॉलेजला. तर अस्मिताने मला बोलवले आहे, तर आता मी निघती आहे. तर बघा, आता इकडं आलेली आहे. आता दाखवू शकते तुम्हाला. हे बघा, हे बघा, घाटकोपर स्टेशनवर आलेली आहे आता मी. आता तिने मला बोलवले कॉलेजला, तर बोलली मम्मी ये तू कॉलेजला, म्हणून मी आले. तर आता चला तुम्हाला दाखवते काय कशाला बोलवले माहिती नाही मला. तसं तरी चलतीये बाबा बाबा, अवघडच आहे बाबा हे चढणं. तर गाईज बघा, मी आलेली आहे. ही स्कूटीवर आहे, आता स्कूटीवर थांबलेली आहे. अगो बाई, काय ग स्कूटी घेऊन आलीस तू? आणि काय आहे ग हे?
राशन भरलंय.
आता बाई, तुला कोणी सांगितलं होतं राशन भरायला? तू कॉलेज करायला आली इकडे.
माझ्या मनाला आलं.
एक मिनिट, एक मिनिट. तू कॉलेज करायला आली की लेक्चर करायला आली की इथं घरचं राशन भरायला आली तू? कुठून भरला?
अरे हा, मॉल मधून,
कुठून भरला? अगो बाई, मॉल मधून.
डीमार्ट वरून.
आणि त्याचे ते कुठे आहे, ते चिठ्ठी कुठे आहे, ते काय म्हणतात, आतमध्ये आहे.
आहे आतमध्ये बघ बाबा किती खर्च झाला.
इथं फाडून टाकलीस वाटायला लागले मला. आता दिसली इथं फाडून टाकता वेळेस.
काय
एक मिनिट, हे मी मगाशी इथं बघितलं होतं फाडलेली. हे काय मॉल मधली चिठ्ठी, जरा बघू. मला बघू तर द्यायची होती, लगे फाडून टाकलीस याच्यावर. हे आपल्याच मॉलचे ना?
दादा ना, हे काय बघायचं सर? आपलं नाही ते, आपलं नाही ते,
नाही नाही, एक मिनिट, बघायचं काय नाही, म्हणजे मला दिसली होती म्हणून म्हणलं. मी म्हणले हे मॉलचे तू बोललीस ना, तेव्हाच मला कळालं, तेव्हाच मला कळालं.
आपलं नाही ते. अरे आपलं नाही ते, अरे आपलं नाही ते.
बघू दे ना मॉलमधून. अरे मॉलमधून काय काय विकत घेतलंय, काय काय नाही. एक मिनिट मला बघू दे. तू चिठ्ठी का काढले एक सांग, काय म्हणतात याला? हा, बिल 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 का फाडलंस तू मला सांग?
बेळ बेळ ये दिल दीवाना.
अरे शिवराज मधून घेतलंय बा, ठीक आहे, पण तू बिल का फाडलीस बिल? आणि किती झाले बिल मला बघू दे जरा.
3800.
3886. आणि याच्यामध्ये तुला कोणी कारभार सांगितला? त्याच्यात सामान भरलंय का पूर्ण? तुला माहित आहे का घरचे तेल भरलंय?
हो भरलाय का? हो भरलाय.
तेल कोणतं भरलंय?
सनराईज.
सनराईज वापरतो आपण.
कोणता वापरतो मग आपण?
अगं तुला काय माहिती नसते.
अगं जे जे होतं तेच बाबा दिलं रे, टेन्शन
अरे पण तुला कोणी सांगितलं उचापती करायला? आणि कशाला चिठ्ठी पाडवते? मला वापस करायचं त्याला. तू काय काय केलं? अरे बाप रे, कसं हाणाव नाही.
<laughs>
पण तुला कोणी सांगितलंय का कारभार करायला?
हळू बोल लोक.
मला हळू बोलता येत नाही, माझा दिमाग का तू अशी करतेस का?
एक मिनिट, मी तुझं काम सोपं केलं, तू माझा असं बिहेव करायली तू माझ्यासोबत.
अरे पण त्याच्यात किती वस्तू नसतील, काय काय भरली, काय काय भरलंय की काय नाही भरलंय की माहित नाही बाबा.
अगं हळू बोलतो बाई.
पण तुला कोणी सांगितलं हे भरायला सगळं? हा, मनाने नाही, तुला पैसे कोणी दिले मला सांग?
माझ्या मनात. बाबा बाबा काल दिले होते 5000 रुपये लाईट बिल आणि राशनसाठी.
पप्पांनी कधी दिले तुला पैसे? तर तू 3000 तर 4000 तर यालाच घातले, आणि लाईट बिल 2-3 हजार रुपये येते, ते तर पाठीमागचं पेंडिंग बाकी आहे लाईट बिल.
तू पण असले असते तर 3000च घातले असते, इतकीच पैसे घातले असते.
3000 नाही, तू 4000 घातलेस.
वॉड आहे
आणि कॉफी घेतलीस?
कॉफी घे. अजून तुझं खायचं काय असेल ते साखर भरली असेल, मॅग्या भरल्या असतील.
येस.
तू का फालतूचं राशन भरलीस का?
मजा येते.
तुला काय कळते की नाही काय? मी फक्त घरी जाऊन चेक करते मी का.
माझं हळूहळू लोक बघायला लागले हळूहळू.
लोक बघू दे. तू कॉलेज लेक्चर केलीस की नाही मला सांग. लय हिताची झालीस का ग तू? लय हिताची झालीस. तुला कोणी सांगितलं होतं कारभार कारण? थांब, तुझ्या पप्पाला पण दाखवते. तू पप्पा बोलले तुला राशन भर म्हणून?
हो.
कधी बोलले?
काल.
का बोलले राशन भर म्हणून?
बोलले की तुझी माय काही आणती, काही बाई आणती.
तू तर लय काय उचलून आणलंस, एवढं राशन भरलीस.
तर घरी जाऊन बघ ना किती आणलंय म्हणून.
आज ते पण मॉल मधून भरलीस आणि बिल फाडून टाकलीस. हा, आणि आता स्कूटी कशी चालवणार आहे इथं?
मी सिरियसली घेत नाही तुला.
स्कूटीला एक मिनिट, स्कूटी कशी चालवणार? जागा पाय ठेवणार आहे? पाय सांग मला कुठं. त्या पाय खाली ठेवणार आहेस? हा, पाय खाली ठेवणार आहेस का? तुला कोणी कारभार करायला सांगितला?
हो. अरे यार, तुझी भला केलं तर तू अशी करते मम्मी.
मला काही तुझं भलं करायचं नाही.
हे बघ
राशन तर अर्ध भरलंच नाहीये त्याच्यामध्ये. जे पाहिजे जे पाहिजे ते तर राशन भरलंच नाहीये.
असं ठेवते.
मग अरे ग, तुला कॉलेजला पाठवलंय की इथं राशन भरा?
भर तर मग भर ना, तुला जे काय भरायचं.
तू पहिली मुलगी असेल दुनियातली की कॉलेजला पाठवलंय आणि तू राशन भरलीस तू.
रिस्पॉन्सिबिलिटी आहे गाईज माझ्यावर, रिस्पॉन्सिबिलिटी या कंद्यावर आहे, या कंद्यावर.
तुला अशी मार देणार ना. चल घरी दाखवते काय काय राशन भरले मला बघू दे. याच्यामध्ये काय काय आणले ते. ऑइल कोणतं आणले?
माहित.
राशन भरले. हिला कोणी सांगितलं होतं हे उचापती करायला? हा, हिला राशन भरायला कोणी सांगितलं होतं? कसं करणार? आणि काय अर्ध्या वस्तू घेतल्या नसतील, खायाच्या वस्तू आधी घेतल्या असतील, मला माहिती आहे. हे हे राशन भरून तुला लय बरं वाटायला लागले का हे असं? हा, लय बरं वाटतंय तुला? नको ते उचापती. गेल्या वेळेस तू फीस भरली नाही, पार्टी केली पोरींसोबत आणि आता राशन भरली आपल्या मनाने.
माय भूक लागली मला.
भूक लागली नाही? चल, तुझी भूक काढते आता मी बाहेर. चल, मूर्ख कुठली. काय काय आणली मला दाखव जरा, तर बघू दे.
हे बघ आता तू बघ, जे काय आणलंय ते आणलंय.
काय काय आणले मला बघू तर दे ना. काय आहे राशन मध्ये आणि काय नाहीये.
मॉल मधून सामान आणलंय, मॉल मधून.
मॉल मधून तुला परवडते का ग? गरीब माणसाला मॉल मधून आणायचं कळते का ग तुला मॉल मधून आणायचं सामान?
बस बाई.
काय साबणाचं बरं समजलं तुला सगळं आणायचं.
कोगे कोगे.
कोलगेट आणलंय. पण तुला का ग याच्यात लय लय वस्तू अजून बाकी आहेत ग मी आणायच्या.
भीम भीम.
का अशी करतेस बाळा तू? असं का आणलंय की काय? तेवढं तर काय आहे त्याच्या आतमध्ये बघू.
त्याच्यात ज्वारी आहे.
ज्वारी आहे म्हणतात त्याला. अगं हे गहू आहे ग बाई, गहू आहेत.
हा सॉरी, गहू आहे, गहू आहे. अजून हे बाजरा आहे.
आणि बाजरी कुठे आहे बघू, थोडं काढून दाखव.
आता काढून दाखव ना, मी टाइम नाही माझ्याकडे.
बरं, जिरा राईस तर दिसायच लागलेत बारीक जिरा राईसच आहे.
जिरा नाही आहे, चांगल्या क्वालिटीचे आता.
हो, ते जिरा राईस दिसायला लागलेत, पण इथून प्लॅस्टिक मधून नाही दिसत आहे, एकदम अलग दिसत आहे. हा, हे चला, दिमाग जरा लावलाय, जिरा राईस घेऊन आली आहे गाई.
मग आता उल्लू मध्येच घेतात माझे घरवाले.
राहू दे आता, सांगते बापाला विचारते आता.
येस.
बाप आहे, बापाच्या समोर विचारते.
माझा फेस नाही आला पाहिजे. रिव्हील नाही करायचा.
फेस नाही येणार तुमचा काहीच. तुमचा फेस
येणार मग.
रिन्यू नाही करायचा. काय करा.
नाही, फेस रिलीव्ह नाही करणार तुमचा. मला सांगा, तिला 5,000 रुपये कशाला दिले अकाउंटला?
आ? 5,000 कशाला दिले?
असे सहज. असे सहज.
असे सहज म्हणजे काय?
खर्चायला.
खर्चायला.
खर्चायला दिलं? तिनं राशन भरून आणली आहे.
हा, मग तुझंच काम हलकं केलं ना.
चांगलं केलं ना बाबा, राशन भरून मला चांगलं केलं.
तुझंच काम हलकं केलं ना.
त्या राशनला वडून आणा इकडं आणि बघा त्याच्यात काय काय नाहीये. बघा तुम्ही खुद स्वतः चेक करा. एवढा पैसा कुठून आणायचा?
वा वा, मालिश करा, छान वाटायला.
काय या दोघांना लाजा नाही आहेत बाई, बोलून काय फायदा नाही.
वा,
चला काय जाऊ द्या, हे काय सुधारणार नाहीत. माझं मन जाळून काही फायदा नाहीये. या दोघांना बोलून आहे ना माझी एनर्जी वेस्ट करत नाही. हे लोक लय यांचं.
चांगलं केलं गाईज, इथं मी चांगलं केलं, मी काय वाईट नाही केलं होतं, इथं मी चांगलं केलं होतं, तरी पण ही अशी करते.
जा.